योगगंगा या चॅनलमध्ये आज आपण एक खूप छान विषय घेऊन आलो आहोत. विशेष आवडणारा म्हणजे महिलांना आणि मुलींना आवडणारा विषय आहे, तो आहे आपला फेस योगा. बघा, असं प्रत्येकाला चेहरा बघून आपण कोणाचाही चेहरा बघून लगेच सांगू शकतो ना की तो स्वभावाने किती छान आहे, किंवा चेहऱ्यावरून पण हावभाव कळत असतात. आणि शक्यतो आपण जास्त कुठे महत्त्व देतो की चेहऱ्यावर, चेहऱ्याला महत्त्व देतो, परंतु आपल्याला चेहरा तर चांगला ठेवायचाच आहे आणि प्रत्येक पार्ट्स आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपलं वय कमी दिसावं, चेहरा तजेलदार दिसावा, चेहरा छान दिसावा. पुढे आपण घरगुती फेस पॅक वगैरे असे पण प्रकार बघणार आहोत की जेणेकरून नैसर्गिकरित्या आपल्याला घरच्या घरीच कसा चेहरा छान ठेवता येईल. तर आज आपण जो फेस योगा करणार आहोत त्याला आहाराची जोड फार आवश्यक आहे. तुम्ही खूप स्पायसी खाता, खूप तळलेलं खाता, तर त्याचे पण परिणाम होतात आपल्या शरीरावर आणि मग तेच परिणाम आपल्या चेहऱ्यावरही होतात. त्याच्यामुळे आहाराची जोड तर आहे, जसं फायबर जास्त खायचं, हिरव्या पालेभाज्या जास्त खायचं, हे तर करायचंच आहे. आणि आज जो आपण योगा करणार आहे हे कधीही करू शकता तुम्ही, याला असं काही बंधन नाही आहे. सकाळी एकदा करा किंवा रात्री झोपताना करा, किंवा तुम्हाला स्वयंपाक करता करता काही क्रिया तुम्ही करू शकतात. म्हणजे याला असं वेगळं वेळ द्यायची पण तुम्हाला गरज नाही आहे. आणि अगदी म्हणजे वय पण तुमचं कमी दिसेल, चेहऱ्यावर तुमचं तेज येईल आणि खूप छान तुम्हाला वाटेल ते फेस योगाने. तर आपण आज बघणार आहोत कशा पद्धतीने वेगवेगळे ज्याचे त्याचे जे प्रकार आहेत. आता ह्याच्यासाठी जर आपण थोडंसं कोणतंही तेल, तुमच्या घरामध्ये जे काही नारियल तेल आहे किंवा अजून कोणतं तेल असेल, तिळाचं तेलही चालेल, थोडंसं तेल लावून जर आपण हे प्रकार केले तर अजून जास्त चांगला टोन येतो. आणि कोणाची रुष्क त्वचा त्वचा असते, कोरडी त्वचा असते, मग त्यांनी नुसता फेस योगा केला तर ती अजून ती कोरडे होण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं तेल लावून हे प्रकार आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ते लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे करायचं आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, सुरुवातीला आपण काय करूया, तीन ओंकार करूया आणि नंतर मग तीन मकार करूया. ओंकाराने काय होईल, आपलं मन शांत होईल आणि मकाराने हे जे पूर्ण व्हायब्रेशन इथे जाणवतं आपल्याला, ते जाणीव करून घ्यायची आपल्याला. तर पाठीचा कणा सरळ, दोन्ही हाताची ध्यान मुद्रा.
आता दोन्ही हातांची ऊर्जा अशी करून ही जर चेहऱ्याला आपण लावली तर ती पण खूप उपयोगाची आहे या पद्धतीने. आता आपल्याला तीन मकार करायचे आहे आणि ते बघा पूर्ण व्हायब्रेशन जाणवतं जेव्हा आपण मकार करतो. पुन्हा या पद्धतीने दोन्ही हातांची ऊर्जा चेहऱ्याला लावून सावकाश डोळे उघडायचे आहे. तर हे जे प्रकार आहेत, परवा सुरुवातीला जी आहे ती आहे बलून पोज याला म्हणतात. तर कशा पद्धतीने करायची आहे, श्वास घ्यायचा आणि हवा तोंडामध्ये भरायची. काही सेकंद इथे थांबायचं आहे. आता इथे ओठांना कसं करायचं आपण बघूया. बलून पोजमध्ये श्वास घ्यायचा आणि ओठांना असे थोडंसं बाहेर, आणि हळू सोडायचं आहे, सावकाश सोडायचं आहे सोडताना. आता ही क्रिया आपण पाणी पिऊन पण करू शकतो. समजा असं तुम्हाला जमत नसेल तर पाणी घ्यायचं आणि पाणी प्यायचं आणि ते तोंडात तसंच ठेवायचं, दहा मिनिटेपर्यंत थांबायचं आणि नंतर ते पाणी गिळून घ्यायचं. तर त्या पद्धतीने पण आपण ती बलून क्रिया करू शकतो. आता आपल्याला करायचं आहे साईड बलून क्रिया. साईडला कसं करायचं, आता हवा भरली आपण, त्या हवेला आपण उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला इथले जे स्नायू आहे बघा, इथले खूप चांगलं टोन येतं त्यांना, कारण की आपण फेस योगा कधी करतच नाही. आपण बाकीचे बरेच योगा बघितलेले आहेत, संपूर्ण शरीराला आपण टोन देतो प्रत्येक अंगाला, परंतु आपण चेहऱ्याच्या इथल्या स्नायूंना कधी टोनच देत नाही. तर दोन्ही बाजूनी आपण टोन दिलेला आहे. पुन्हा एक वेळेस करूया ह्या पद्धतीने. आता पुढचा जो प्रकार आहे त्याला जे आपण मोबाईलमध्ये आपण पाऊठ म्हणतो ना, त्याला असं पाऊठ त्या पद्धतीने की आपण असं असे फोटो काढतो ना, तर त्या पद्धतीने केलेलं आहे. पण ते थोडंसं मानेला असं करायचं आहे आपल्याला पाऊठ करून.
दहा म्हणेपर्यंत मनातल्या मनात दहा म्हणायचं, मोजायचं. पुन्हा एक वेळेस. बघा, जेव्हा आपण असं करतो तर इथे इथे पण खूप चांगलं आहे. इथल्या ज्या आहेत सगळ्या इथल्या ज्या आहेत इथे खूप चांगलं टोन येतं त्याला. पुन्हा आपण तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे थोडीशी आपण मसाज पण करू शकतो. जसं उदाहरणार्थ या पद्धतीने आपण मसाज करायची आहे. आता वयोमानाप्रमाणे आपली स्किन थोडीशी लटकते, तर त्याला थोडीशी अशी आपल्याला वर न्यायचं आहे. पुन्हा आपण इथे काळं होतं बऱ्याच जणांच्या डोळ्याला काळं होतं, तर त्या काय करायचं, ह्या प्रकारे दोन बोटांची असं हे करायचं आणि सावकाश, जोरात नाही करायचे, ही क्रिया अतिशय सावकाश करायची आणि असं डोळ्यांना थोडंसं वर बघायचं, पुन्हा थोडंसं खाली बघायचं, वर बघायचं, खाली बघायचं. खूप जोरात प्रेशर नाही द्यायचं. आणि इथे जर काळं होतं तर त्याला घरगुती पण प्रयोग आपण पुढे पुढे बरं भरपूर काय आपल्याला बघायचं आहे, घरगुती प्रयोग पण बघणार आहोत त्याच्यासाठी. आणि तेलाची जर बदाम तेल असेल, बदाम रोगन, त्याची जर थोडीशी मालिश किंवा काकडी किंवा आलू त्याला पण जर थोडंसं आपण असं घासलं तर ते काळं कमी होण्यास ते मदत होतं. आपल्या शरीरामध्ये काही कमी होऊन गेली असेल तर त्याच्यामुळे पण ते काळं होऊ शकतं. आणि मग असं जे आहे टॅपिंग करायचं. तर या पद्धतीने पुढे पण आपण बरेच काही बघणार आहोत चेहऱ्याबद्दल. परंतु सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे की आपण म्हणतो ना की चेहरा बोलतो, तर मनामध्ये जर आपलं खूप काही राग, द्वेष, लोभ, मत्सर असेल तर ते चेहऱ्यावर तुमच्या दिसून येईल. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मन स्वच्छ ठेवायचं, अंतर्मन स्वच्छ. मग त्यासाठी आपण ध्यान, धारणा, योग हे जे करतो की कोणाबद्दलच राग, द्वेष, लोभ, मत्सर ठेवू नका की जे चेहऱ्यावर तुमच्या जा. फेस योगामध्ये आणखीन महत्त्वाचं म्हणजे आपण बाकीच्या त्या गोष्टी बघितल्या की बाई आपल्याला मनामध्ये राग द्वेष नाही ठेवायचा, राग येऊ द्यायचा नाही. त्याच्यासोबतच आपल्याला कसं राहायचं, नेहमी हसत राहायचं आहे. हसतमुख आपला चेहरा नेहमी कसा ठेवायचा आहे, आपल्याला प्रसन्न ठेवायचा आहे. बघा, आपण जसं विचार करत असतो ते चेहऱ्यावर सगळं दिसून येत असतं आणि आपण जर आनंदी राहिलं तर आपल्या चेहऱ्यावर ते दिसून येईल. आणि तुम्ही खूप फेस योगा करताय, फेशियल करताय, पार्लरमध्ये जाताय, परंतु तुमच्या मनामध्येच खूप दुःख आहे, क्रूरता आहे, तर ते सगळं चेहऱ्यावर दिसून येईल. मग नॅचरल आपल्याला फेस जर आपल्याला चांगला हे करायचा असेल तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आनंदी राहायचं आहे. आणि आपले आपण आनंदी राहिलो तर आपले ऑर्गन पण खूप आनंदी तसेच कार्य करायला लागतात. बघा, आपण असं रस्त्याने जातोय आणि कोणाला स्माईल केलं, त्याने स्माईल दिला तर आपल्याला बरं वाटतं की नाही? आणि त्याने जर स्माईल नाही दिलं आपण लगेच काय म्हणतो, किती शिष्ट आहे, हसली पण नाही, आपण असं सहज म्हणतो. तर म्हणून नेहमी आनंदी राहायचं आहे. तर नक्कीच मला असं वाटतं हा फेस योगाचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला खूप आवडला असेल. पण आवडला तर आपल्यापर्यंतच ठेवायचा का नाही, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. प्रत्येकाचा चेहरा चांगला दिसावा हे मनामध्ये भाव ठेवायचा ना, आपल्याला प्रत्येकाचा फायदा झाला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच सगळ्यांना पाठवाल, चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, प्रत्येकाला पाठवा फॅमिलीमध्ये, की जेणेकरून सगळेजण त्याला, कारण की बघा ना, आपण सगळ्या शरीराचे व्यायाम वगैरे करतो परंतु चेहऱ्यासाठी आपण खरंच काही करत नाही. तर चेहऱ्यासाठी पण थोडंसं आपल्याला करायचं आहे आणि नेहमी तरुण दिसायचं आहे आपल्याला. तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल असं मी गृहीत धरते. ओम, धन्यवाद.